नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील इंग्लंडवरून बोलतो. मित्रांनो, उत्तर प्रदेशात बी एस पी ही बहन मायावतीजींची पार्टी आहे आणि ही मान्यवर काशीरामजी यांच्या प्रेरणेतून, यांच्या इनिशिएटिव्हमधून सुरू झालेली, यांच्या आंदोलनातून निर्माण झालेली पार्टी आहे. आणि मग मायावती देखील त्यांचं शिक्षण, जेव्हा त्यांनी ॲडव्होकेटचं शिक्षण पूर्ण केलं दिल्लीतून, तेव्हा त्या ह्या पार्टीला जॉईन झाल्या. त्यांचंही याच्यामध्ये सुरुवातीचं योगदान आहे आणि मग हा पक्ष निर्माण झाला. हा थोड्याच वर्षात राष्ट्रीय पातळीवरचा एक महत्त्वाचा पक्ष झाला. सुरुवातीला भारतात पाचवा, चौथा, मग तीन नंबरचा पक्ष काँग्रेस, बी जे पी आणि नंतर बी एस पी सगळ्यात जास्त मत घेणारा पक्ष देखील हा राहिलेला आहे. परंतु आज दोन हजार चौदा नंतर जी बी एस पीची अवस्था झालेली आहे ती अशी झाली आहे की हा पक्ष म्हणजे बी जे पीला मदत करण्यासाठी लढतो किंवा लढत नाही, आणि लढला तर बी जे पीला कसा फायदा होईल असं बघतो, असा त्यांच्यावर ठपका ठेवला जातो आणि तो बऱ्याच अंशी बरोबर आहे. यावेळी देखील दोन हजार एकोणतीसला असं वाटत होतं की मायावती इंडिया गठबंधनमध्ये येतील आणि जर त्या इंडिया गठबंधनमध्ये गठबंधनमध्ये आल्या असत्या तर उत्तर प्रदेशामध्ये भाजप अक्षरशः हरली असती, म्हणजे एक वीस पंचवीस जागांवर येऊन पस पोचली असती आपोआप या तिघांच्या युतीनंतर, काँग्रेस, समाजवादी पार्टी आणि बी एस पी. परंतु त्यांच्या बोलण्या सुरू होत्या, आतून बाहेरून जरी ते सांगत होत्या की मी कोणाबरोबरच लढणार नाही, तरी बोलण्या सुरू होत्या आणि शेवटपर्यंत त्या त्यांनी ते डिसिजन घेतलं नाही आणि शेवटी इंडिपेंडंटच लढायला ठरवलं. म्हणजे पॉलिटिकल जर विचार केला तर it doesn't make sense की तुम्ही एक सेक्युलर म्हणजे ब्राह्मणवादी विचाराच्या विरोधात जर लढत असाल आणि एक सेक्युलर संविधानवादी फ्रंट जर लढणार आहे, एस्पेशली दोन हजार एकोणीसला तुम्हाला एस पी बरोबर तुम्ही लढलात, त्यावेळेला तुम्हाला दहा जागा मिळालेल्या आहेत. त्याच्या न नंतर तुम्ही विधानसभा लढलात, इंडिपेंडंट लढलात, त्याच राज्यामध्ये तुम्हाला एक विधानसभा सीट मिळालेली आहे. लक्षात घ्या, दहा लोकसभा जेव्हा समाजवादी पार्टीबरोबर लढलात आणि एक विधानसभा उत्तर प्रदेशमध्ये, एवढी तुमची दुरावस्था झाली. अशा बॅकग्राऊंडवर जेव्हा सगळा इंडिया गठबंधन तुमच्यासाठी वाट पाहतोय, तुम्ही इंडिपेंडंट लढायचं ठरवता. तर एवढं झाल्यानंतर सुरुवातीला असं वाटलं होतं की ह्या आता भाजपचा पूर्ण फेवरमध्ये करतील, पण पहिल्या दोन फेरींमध्ये थोडासा त्यांचा जो स्टँड होता तो इंडिपेंडंट वाटला, म्हणजे fighting for B S P. परंतु दुसऱ्या फेरीनंतर उत्तर प्रदेशात ज्या घडामोडी झाल्या आहेत त्याच्यामध्ये अमित शहांनी बी एस पीच्या लोकांना फोन केला, म्हणजे बहनजींना केला असावा असं बोललं जात आहे. आणि त्यानंतर त्यांनी दोन जागा जिथे बी जे पी हारत होती, महत्त्वाच्या जागा, त्या दोन जागांवर उमेदवार बी एस पीने असे बदलले की जिथे आता बी जे पीला जिंकण्यासाठी वातावरण तयार झालेलं आहे. एक म्हणजे जौनपूर, जिथे एक राजपूत उमेदवार मुंबईतला काँग्रेसचा भ्रष्टाचाराचा आरोप असलेला तिकडे गेला आणि त्याला तिकीट दिलं मोदींनी, आणि त्या त्या ठिकाणी जे लढणार होते धनंजय सिंग त्यांना जेलमध्ये टाकलं गेलं जुन्या एका प्रकरणांमध्ये. ही टिपिकल गुजरात स्टाईल आहे, जे ते कोर्टसुद्धा इतकं फास्ट ॲक्ट करतं आणि लगेच दोन वर्षाच्या वर जेल देऊन टाकतं लगेच त्यांना पाहिजे तेव्हा. आणि या धनंजय सिंगच्या बायकोला बी एस पीने तिकीट दिलं, परंतु ऐन इलेक्श इलेक्शनचा फॉर्म भरण्याच्या रात्री, आदल्या रात्री मायावतींना फोन गेला म्हणतात बी एस बी याचा अमित शहाचा, आणि त्यानंतर त्यांनी धनंजय सिंगच्या बायकोला जे तिकीट दिलेलं होतं की ज्याच्यामुळे क्लिअर क्लिअर समाजवादी पार्टीचा उमेदवार निवडून येणार होता, कारण हे दोन राजपूत उमेदवार लढणार होते आणि समाजवादी पार्टीचा उमेदवार हा गैर राजपूत होता, तो तिथे भरपूर मत शे वोट शेअर असलेला उमेदवार होता, तो निवडणार होता क्लिअर क्लिअर. परंतु मायावतींनी ऐन वेळेला तो उमेदवार बदलला तिथला आणि त्यांचं तिकीट मागे घेऊन तिथे एक यादव उमेदवार दिला. म्हणजे तो दोन यादव आता उमेदवार झाले, म्हणजे तिथे समाजवादी पार्टीचा कॅन्डिडेट हारणार आणि बी जे पीचा जो राजपूत उमेदवार आहे तो जिंकणार, असं क्लिअरली केलं. आणि त्यांनी दुसरी जी जागा आहे त्या दुसऱ्या जागेला पण त्यांनी असंच केलं. एक ब्राह्मण उमेदवार बी जे पीने दिलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये मायावतींनी दुसरा ब्राह्मण उमेदवार दिलेला होता आणि त्यामुळे क्लिअर क्लिअर इंडिया गठबंधनचा उमेदवार जिंकणार होता. परंतु ऐन वेळेला त्यांनी ब्राह्मण बाजूला काढला आणि एक पटेल समाजाचा म्हणजे कुर्मी समाजाच्या उमेदवाराला दिलं आणि त्याच्यामुळे आता जो बी जे पीचा सवर्ण उमेदवार आहे तो हिंदुत्वाच्या आणि सगळ्या गणितावर तो क्लिअरली जिंकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि हा ओबीसी उमेदवार कुर्मी उमेदवार दिल्यामुळे तो आता समाजवादी पार्टीच्या उमेदवाराला सुद्धा निवडू देणार नाही. तर हे असं क्लिअरली तिथे बोललं जातं आहे की मायावतींनी कोणते उमेदवार द्यायचे हे मोदी शहा ठरवत आहेत, म्हणजे बी एस पी मोदी शहा चालवत आहेत, म्हणजे त्यांच्या सोयीनुसार बी जे पीला जिंकण्यासाठी उमेदवार दिले जात आहेत. असा अशी दुरवस्था जी बाबासाहेबांच्या नावाने पक्ष सुरू झाला, चळवळ सुरू झाली आणि त्याची आता अशी दुरवस्था झाली आहे की हा पक्ष ज्या तत्वाविरुद्ध बाबासाहेब आंबेडकर आयुष्यभर लढले, शेवटपर्यंत लढले, त्या तत्वाला पाळणाऱ्या पक्षाच्या दावणीला हा पक्ष बांधला गेला आहे. म्हणजे नाव बाबासाहेबांचं मात्र काम आर एस एसचं, असं क्लिअरली उत्तर प्रदेशातलं चित्र दिसतंय. तिथले इतर ज्या अनेक दलित, अतिदलित वगैरे पिछडा अतिपिछडा म्हणतात ते सगळे नेते, मोस्ट नेते हे भाजपसोबत लढत आहेत.
मग राजभर असोत, बिहारमधले मांझी असोत, त्या परिसरातले या वेगवेगळे कुर्मी नेते, हे सगळे बी जे पीच्या फेवरमध्ये आहेत आणि बी जे पीच्या गठबंधनमध्ये आहेत. म्हणजे हे संविधान विरोधी पक्षाच्या ब्राह्मणवादी विचारसरणी असलेल्या, मनुवादी विचारसरणी असलेल्या, संविधान संपू पाहणाऱ्या, त्याची भाषा जाहीर करणाऱ्या पक्षासोबत हे लोक आहेत. महाराष्ट्रात काय चित्र आहे मित्रांनो? आता महाराष्ट्रात जर आपण बघितलं तर हे सगळे स्वतःला आंबेडकरी म्हणणारे किंवा आंबेडकरवादी म्हणणारे जे नेते आहेत, जोगेंद्र कवाडे नागपूरमध्ये नितीन गडकरींसाठी प्रचार करतायत आणि त्यांना निवडून द्या म्हणून लोकांना अपील करत होते. आणि नितीन गडकरी कोणत्या पक्षाचे आहेत? तर हे आर एस एसचे आहेत. R S S B J P ही जाहीर संविधान बदलण्याची भाषा करत आहे. त्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये संविधानाची वाट लावलेली आहे त्यांच्या सरकारमध्ये. आणि जोगेंद्र कवाडे यांच्यासारखा शिकलेला माणूस हा आर एस एसच्या उमेदवाराचा प्रचार करतोय, लक्षात घ्या. तर रासू गवई होते, यांचा जो वारसदार आहे राजेंद्र गवई, हे अमरावतीतून लढतायत, तिथूनच आनंदराज आंबेडकर लढतायत. आनंदराज आंबेडकर आणि वंचित यांच्यामध्ये काय गोंधळ झाला तो आपण बघितलाच. म्हणजे तिथे एकंदरीत ह्या सगळ्या गोंधळामध्ये, ह्या मतविभागणीमध्ये तिथल्या भाजपच्या उमेदवाराला फायदा होणार नाही का? कारण जर संविधानवादी, समतावादी, सेक्युलर वोटिंग हे जर हे कॅन्डिडेट डिवाइड करतील तर तुम्ही तिथली जागा बी जे पीसाठी सोपी करून देत आहात. आता मुंबईत बघा, ही जे ब्लॅक पॅन्थर पॅन्थर जे होते यातले अनेक जण हे भाजपा समर्थक झालेले आहेत. रामदास आठवलेंचं काय झालं आहे? अगदी लाचार झालेला आहे रामदास आठवलेंचा जो गट, त्यांचे समर्थक आहेत, सत्तेसाठी काहीही करायला तयार झालेले आहेत. आता अनेक जे त्यांचे सहकारी आहेत पॅन्थरमधले, दिलीप जगताप आणि त्यांचे सहकारी यांनी भाजपाला पत्रकं काढून समर्थन जाहीर केलेलं आहे. तानसेन ननावरे हे फडणवीसांना भेटले. आम्ही एक लेख वाचतो, एका कार्यकर्त्याने लिहिलेला आहे, बंधुराज लोणे म्हणून, तर त्या त्याच्यामध्ये आणि हे प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर, भीमराव आंबेडकर सगळे वेगवेगळ्या पक्षांमध्ये आहेत, एकच घरातले आहेत, परंतु पक्ष वेगवेगळे आहेत. प्रकाश आंबेडकरांनी काय केलं आहे, त्यांची यावेळची भूमिका कशी राहिली आहे? तर मित्रांनो, प्रकाश आंबेडकरांच्या पक्षामुळे दोन हजार एकोणीसला लोकसभेला ते एम I am सोबत होते, त्यामुळे त्यांना मतं त्या एम I एमच्या याच्यामुळे जास्त मिळाले, बेचाळीस लाख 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 मतं मिळाले. आणि असं म्हणतात की सात ते आठ किंवा जास्त जागांवर भाजप डायरेक्ट जिंकली प्रकाश आंबेडकरांचे उमेदवार तिथे असल्यामुळे. आता यातलं युतीचं राजकारण काय आणि काय याच्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु आंबेडकरी पक्ष जो आहे किंवा आंबेडकरांच्या नावाने राजकारण करणारा जो पक्ष आहे तो पक्ष भाजपाला डायरेक्ट मदत करतो आहे इलेक्शनमध्ये, ह्याचा विचार कोण करणार आहे आणि कधी करणार आहेत? सगळं हातातून निघून गेल्यानंतर करायचा का? आता अनेक जे प्रकाश आंबेडकरांचे समर्थक कार्यकर्ते मला ट्रोल करतात, परंतु संविधान धोक्यात असताना, संविधान बदलण्याची भाषा करत केली जात असताना आपण आम्हीच फक्त संविधानाचं हे करायचं का? मग काँग्रेस नाही का, शिवसेना नाही का, राष्ट्रवादी नाही का? ते काँग्रेस असं बा त्यांनी बाबासाहेबांना हरवलं, ते शिवसेना असं, ते बाळासाहेब असं म्हणत होते, ते एन सी पीचे शरद पवार असे, असली दोष दोष देत बसण्याची वेळ आहे का? हे राजकारण आहे. आणि ज्या वेळेला एका फॅसिस्ट रेजिमला आपल्याला खाली खेचायचं आहे त्यावेळेला एकत्र यायचं सोडून आपण पुन्हा वेगवेगळे लढलो, वेगवेगळ्या महत्त्वाच्या ठिकाणी जर आपण उमेदवार दिले आणि ते उमेदवार क्लिअर कट मत खाण्याचं काम करतायत, तर अशा वेळेला भाजपला, आर एस एसला आपण डायरेक्ट मदत करतो. ही बाबासाहेबांची विचारसरणी होती का? आर एस एसचं सत्ता यावी याच्यासाठी बाबासाहेबांनी सांगितलं होतं का? नाही. दोन हजार एकोणीसला विधानसभेला जवळजवळ पंचवीस एक विधानसभेच्या जागांचा लॉस यांचा झाला असं म्हटलं जातं. दोन हजार चोवीसला देखील बघा, आता जुन्या काळात पण बरं बरंच बोललं गेलं होतं की वंचितला कशी बी जे पी मदत करतं, कसे त्यांचे बिलं देतं, कसे त्यांच्या जाहिराती मंडपाचे खर्च देतं. आता देखील हे सगळं चाललेलं आहे. आमच्या जळगाव लोकसभेमध्ये खालून सगळा निरोप येतोय की या उमेदवाराचा फॉर्म भरण्यापासून सगळं भाजपाने केलं आहे, वंचितचा उमेदवार. म्हणजे महाराष्ट्रात सुद्धा आंबेडकरी पक्षांमधून कोणी लढायचं, जसं उत्तर प्रदेशामध्ये बी जे पी डिक्टेट करतंय तसं महाराष्ट्रात सुद्धा उमेदवार बी जे पी ठरवत आहे आणि वंचितवाले त्यांना तिकीट देत आहेत आणि खर्च बी जे पी करत आहे आणि याच्यातून बी जे पीला मतविभाजन होऊन फायदा होणार आहे. तर बाबासाहेब असते तर त्यांनी हे असलं राजकारण सहन केलं असतं का? त्यांनी काय सांगितलं असतं या वेगवेगळ्या नेत्यांना, मायावती, ओमप्रकाश राजभर असेल किंवा मांझी असतील किंवा महाराष्ट्रातले प्रकाश आंबेडकर, आनंदराज आंबेडकर, गवईंचे जे फॉ फॉलोअर आहेत, कवाडे आहेत, यांना काय सांगितलं असतं बाबासाहेबांनी? बाबासाहेबांनी नक्कीच सांगितलं असतं की काहीही करा पण मनुवादी पक्षांना, मनुवादी सत फॅसिस्ट सत्तेला फायदा असं काहीही करू नका, अशी याची मला खात्री आहे. कारण हे जे ज्या पद्धतीने हे काही आंबेडकरी समजले जाणारे सो कॉल्ड आंबेडकरी पक्ष आणि कार्यकर्ते हे कायम काँग्रेसच्या विरोधामध्ये बोलत राहतात, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही की राजनीती आहे ही बदलते. आज राजनीती बदललेली आहे. आत्ताचं जे काँग्रेसचं नेतृत्व आहे, राहुल गांधी, प्रियंका गांधी, हे कम्प्लिटली सेक्युलर आणि काँग्रेसचे नेतृत्व युज्वली सेक्युलरच होतं, इन्क्लुडिंग पंडित नेहरू. पंडित नेहरू असोत, इंदिरा गांधी असोत, राजीव गांधी असोत, मनमोहन सिंग असोत, या हे सगळे सेक्युलर नेते होते. त्याच्यामुळेच भारत हा भारत राहिला आहे, पाकिस्तान झालेला नाही आहे. आणि आत्ताचे जे राहुल गांधी, इंदिरा गांधी आहेत, हे देखील सेक्युलरच आहेत. मग अशा सेक्युलर ज्या शक्ती आहेत देशभर, या शक्तींशी हातमिळवणी करून, युती करून मग पॉवरमध्ये आपण शेअरिंग करू शकतो. हे आपल्याला कधी कळणार आहे? नुसतं आंबेडकरी आंबेडकरी म्हणून किती उमेदवार निवडून येणार आहेत? यावेळेला पाच जागा महाविकास आघाडी देत होती, पाचमधल्या दोन ते तीन खासदार येण्याची दाट शक्यता होती आणि त्यानंतर विधानसभेला वीस पंचवीस आमदार काढता आले असते. अशा प्रकारे सत्ता सत्तेमध्ये सहभाग वाढणार आहे. डायरेक्ट सत्ता नाही येणार आहे किंवा नुसतंच कायम उमेदवार पाडत राहिले दुसऱ्याचे, काँग्रेसचे, एन सी पीचे आणि भाजपाला तो त्याचा फायदा होत राहिला, अशी सत्ता येणार नाही आहे. याच्याने लॉसच होईल, संविधान निघून जाईल आणि मला लढायचा अधिकार देखील पुढे जाईल. याच्यासाठी हे प्रॅक्टिकल भान लोकांना आलं पाहिजे, जे समर्थक आहेत त्यांना. आता बाबासाहेबांची विचारसरणी बाबासाहेब बाबासाहेब करून जमिनीवर आपल्याला आयतं कोणी सीट्स देणार नाही, त्याच्यासाठी पॉलिटिकल खेळी कराव्या लागतील आणि त्या खेळी भाजप, आर एस एस सारख्या मनुवादी पक्षांना थांबवण्याच्या असल्या पाहिजेत, त्यांना मदत होणाऱ्या नाही पाहिजेत. जर त्यांना डायरेक्ट मदत करणारे काही लोक त्याचं कॅन्डिडेट उभे केले जात असतील तर तिथे आपण ते समजून घेतलं पाहिजे आणि त्याला अडवलं पाहिजे, असं माझं स्पष्ट मत आहे. बाबासाहेब असते तर बाबासाहेबांनी या एकाही नेत्याच्या राजकारणाशी सहमती दर्शवली नसती. सगळ्यांना सांगितलं असतं की तुम्ही माझं नाव घेऊ नका, तुम्हाला काय तुमचं करायचा तो राजकारणाचा व्यवसाय करा किंवा काय करा, पण माझं नाव घेऊन राजकारण करू नका. आणि विशेषतः उत्तर प्रदेशात जे चाललेलं आहे आणि महाराष्ट्रात देखील जे झालेलं आहे याला तर बाबासाहेबांनी नक्कीच विरोध केला असता. जय शिवराय, जय भीम मित्रमैत्रिणींनो.